नाशिकच्या निफाड पूर्व भागामध्ये शेतात पाणी साचल्यानं आणलेलं बियाणं पेरता आलं नाही. यामुळे देवगाव येथील शेतकरी योगेश खुळे यांनी पेरणी न झाल्यानं पडून असलेलं बियाणं विकून मिळवलेले पैसे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मनी ऑर्डरद्वारे पाठवत हे पैसे वापरून माझ्यासाठी एक रमीचा डाव खेळा आणि काहीतरी रक्कम जिंकून मला पाठवा अशी विनंती केली आहे. यंदा पडलेल्या पावसामुळे जमिनीत पाणी साचल्यानं योगेश खुळे यांची शेतजमीन नापीक झाली. पेरणी करण्यासाठी त्यांनी त्यापूर्वीच जवळपास 5,500 रुपयांचं बियाणं विकत घेतलं होतं. मात्र पेरणी न झाल्यानं खुळे हे काळजीत सापडले होते. या दरम्यान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा अधिवेशनात रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला. त्यामुळे नाराज आणि संतप्त झालेल्या शेतकरी योगेश खुळे यांनी आपल्याकडे पडून असलेलं बियाणं विकून हे पैसे कृषी मंत्र्यांना पाठवलेत, तर ते आपल्यासाठी रमीचा डाव खेळतील आणि जिंकलेले पैसे मला देतील असा विचार करत उपहासात्मक पद्धतीनं कृषी मंत्र्यांना मनी ऑर्डर केली आहे. त्यांच्या या कृतीमुळे मात्र पुन्हा एकदा राज्यातील बळीराजावर ओढावलेली बिकट परिस्थिती अधोरेखित झाली असून शासनानं आता तरी शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
यांच्या पूर्व भागातील जिल्ह्यातील एक शेतकरी बोलतोय का माझ्या शेतांची अशी झालेली अवस्था आणि त्यांचा झालेला जो व्हायरल व्हिडिओ, मी या माझं शेत इथनं थोडं दूर अंतरावरती आहे आणि त्या जाण्यासाठी ओला असल्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही. तर मी माझ्या